जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर गुरुवारी केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवलेली. त्यात विरोधी पक्षानेही सरकारला पूर्ण पाठिंबा असल्याचं म्हटलं. त्याच बैठकीत एका महत्त्वाच्या मुद्द्यावरही चर्चा झाली. ती म्हणजे पहलगाममधल्या बैसरन इथे हल्ला झाला तेव्हा सुरक्षा व्यवस्था का नव्हती? हल्ल्यातल्या मृतांच्या कुटुंबियांकडूनही हाच मुद्दा मांडला गेलाय. या प्रश्नाचं उत्तर केंद्र सरकारने आता दिलंय. हल्ल्यानंतर केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक घेतली. या बैठकीत विरोधी पक्षातील काही नेत्यांनी सुरक्षा व्यवस्थेत कुठे चूक झाली, हल्ला झालेल्या ठिकाणी सुरक्षा का नव्हती असे प्रश्न उपस्थित केले. त्यावर सरकारने सविस्तर माहिती दिली आहे. बैसरन व्हॅली, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं, हे पहलगाममधल्या पर्यटकांचं प्रमुख आकर्षण आहे. हल्ल्याच्या वेळी 4 दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी पीडितांचा धर्म विचारून आणि ओळखपत्र तपासून हिंदूंना लक्ष्य केलं. हल्ला इतका अनपेक्षित आणि क्रूर होता की स्थानिक नागरिक आणि पर्यटकांमध्ये प्रचंड भीती पसरली. हल्ल्यानंतर काही तासांनी केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPF आणि द्रुत प्रतिसाद पथक म्हणजे QAT घटनास्थळी दाखल झालं. मात्र तोपर्यंत दहशतवादी पळून जाण्यात यशस्वी झाले होते. तुम्ही ही बैसरन व्हॅली कशी आहे हे जर का नीट पाहिलं तर इथे सुरक्षा व्यवस्थेची किती नितांत गरज होती याचा अंदाज तुम्हाला येईल. हा बैसरन व्हॅली परिसर खडकाळ, उंच, चिखलयुक्त आणि प्रवास करण्यासाठी कठीण आहे. त्यामुळेच पर्यटक या ठिकाणी पोनी म्हणजे घोड्यानं जाणं पसंत करतात. त्याला पोनी राईड असं म्हणतात. हा परिसर प्रवासासाठी दुर्गम असा मानला जातो. तिथून बाहेर पडण्यासाठी फक्त एक छोटं गेट आहे, ज्यामुळे एका वेळी फार कमी जण त्यातून ये जा करू शकतात. त्यात आपत्तीजनक परिस्थिती ओढवली तर आसरा घेण्यासाठी तसं पाहायला गेलं तर इथे काहीच नसल्याचं पर्यटक सांगतात. मध्यभागी असलेल्या या भागाला जंगलानं वेढलंय, पण घनदाट जंगलात आसरा घ्यायचा म्हटलं तरी मध्ये मोकळाच रस्ता आहे. या भागाच्या या अशा रचनेमुळेच दहशतवाद्यांनी हा भाग हल्ल्यासाठी निवडलेला असण्याची शक्यता जाणकार व्यक्त करतात. हा परिसर प्रवासासाठी दुर्गम असल्यामुळेच सैन्याचा प्रतिसाद मिळायला उशीर झाला आणि बचाव कार्य अधिक आव्हानात्मक झालं असं याबाबत स्पष्टीकरण दिलं जात आहे. अधिकाऱ्यांना जखमींना तातडीने उपचारासाठी नेण्याकरता हेलिकॉप्टर आणि स्थानिक पोनीचा वापर करावा लागला. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की परिसरात सुरक्षा दलाची कुमक कमी प्रमाणात असल्याने दहशतवाद्यांनी बैसरन व्हॅलीची निवड केली असावी. अशात ही सुरक्षा दलाची कुमक कमी असणं या भागात नेहमीच आहे की फक्त याच वेळी अशी स्थिती होती, हा मुख्य सवाल उपस्थित होतोय.
एक बात सुनिए, मैं प्राइम मिनिस्टर से एक सवाल ये कर रहा हूं कि जनवरी 2025 तक Pahalgam में उस मुकाम पर 2 सीआरपीएफ की यूनिट थी, अब क्यों नहीं है? क्यों हटाया गया उनको? पूछ लीजिए, सही है तो सही है बोलिए, गलत है तो गलत बोल दीजिए। जो बेसान मीडोज है, क्या हुआ वहां पर? फिर नीचे से जो क्विक रिएक्शन एक्शन टीम को 1 घंटा लगा ऊपर जाने के लिए, और ये कमीने कुत्ते जो है नाम पूछकर मार रहे थे लोगों को, मजहब पूछकर मार रहे थे। अकाउंटेबिलिटी तो फिक्स होनी चाहिए भाई। अभी नहीं, देखिए, अगर आप लोगों के सोर्सेस में प्राइवेट जेट है तो बोलिए, बैठ के जाएंगे, तिकीट मिला तो जाएंगे। आप लोग बड़े ज्ञानी हैं, पावरफुल लोग हैं आप लोग।
पर्यटकांनी गजबजलेल्या या इतक्या महत्त्वाच्या भागात सैन्य कर्मचारी तैनात नसणं यावर आता सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यात इथे हल्ल्याच्या वेळी स्थानिक पोलीस कुठे होते असाही सवाल केला जातोय. गुप्तचर यंत्रणांना एवढ्या मोठ्या हल्ल्याची कुणकुणही लागू नये यावरही शंका उपस्थित केली जाते. यावरच केंद्र सरकारकडून स्पष्टीकरण समोर आलंय. सरकारने सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं की दरवर्षी हा मार्ग अमरनाथ यात्रेसाठी जून महिन्यात खुला केला जातो. अमरनाथला जाणारे भाविक पहलगाममध्ये थांबतात, आराम करतात. पण यावेळी स्थानिक टूर्स ऑपरेटर्सनी सरकारला न सांगताच बुकिंग सुरू केली. टूर ऑपरेटर्सनी 20 एप्रिलपासूनच पर्यटकांना त्या ठिकाणी न्यायला सुरुवात केली होती. स्थानिक प्रशासनालाही याची माहिती देण्यात आली नव्हती. त्यामुळे तिथे सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली नव्हती. दरवर्षी जून महिन्यामध्ये अमरनाथ यात्रा सुरू होण्यापूर्वी इथे सुरक्षा जवान तैनात केले जातात असं आपल्या उत्तरात बैठकीत सरकारने सांगितलंय. त्यामुळे एकंदरीतच या भागातल्या सुरक्षेचा प्रश्न हा मोठा आहे आणि त्यावर सरकार यापुढे काय पावलं उचलतं हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.